भेटवस्तू भेटणार आहेत. ओम मिस्टर खेळ पैठणीचा फ्रीज, कूलर, गॅस शेगडी आणि मिक्सर अशा वस्तू आहेत. पैठणी साड्या आहेत. सर्वांना कुपन भेटेल, फक्त लाईन मध्ये घ्या. ओम मिस्टर खेळ पैठणीचा.
हॅलो, पाठीमागे जागा नसेल त्यांनी या स्टेजच्या डाव्या बाजूला बसले तरी चालेल. इकडेच बसा सगळ्यांनी, तिकडे जर जागा नसेल तर कोपऱ्यात तर. सर्व महिलांना विनंती आहे, सर्वांनी कुपन आपलं त्या बॉक्स मध्ये टाकायचंय आणि त्या भाग्यवान विजेते महिलेला मिळणार आहे सुंदर अशी गाडी. आणि त्याचप्रमाणे होम मिनिस्टरच्या मार्फत सुंदर असं फ्रीज, कूलर, गॅस शेगडी आणि मिक्सर आणि मानाची पैठणी ही सुद्धा ते विजेते महिलेला मिळणार आहे. तरी सर्वांना विनंती आहे की आपला तोटा न करता त्या ठिकाणी सर्वांना विनंती आहे की आपण आपलं कुपन त्या ठिकाणी टाकायचंय. आणि
सर्वांनी बसून घ्या. हे पहा, अनिलजी गायकवाड या ठिकाणी आलेले आहेत. त्यांचे ओम मिस्टर खेळ पैठणीचा आणि भव्य लकी ड्रॉ बक्षीस. थोड्याच वेळामध्ये कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. तरी सर्व गावातील सर्व ग्रामस्थ, महिला मंडळींनी ताबडतोब या ठिकाणी यायचे.
प्रत्येकाने बक्षीस सर्वांना विनंती आहे, सर्वांनी कुपन घ्यायचे.
ना असू देत नाही, पाच मिनिटं आपण सर्व वरती या आणि मग आपण पुढे परत जाऊया. नमस्कार सर्व उपस्थित कासोडीकर ग्रामस्थांचं, जावजीबुवा या गावातील सर्व ग्रामस्थांचं आजच्या या अभिष्ट चिंतन सोहळ्यानिमित्त सन्माननीय मान्य श्री मयूरदादा सुरेश आखाडे यांचा हा अभिष्ट चिंतन सोहळा, हा वाढदिवस आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये सुंदर अशा या वातावरणामध्ये आपण या ठिकाणी आपल्या या गावामध्ये संपन्न करतोय. मी सर्वांचं या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो आणि या वाढदिवसानिमित्त त्यांना खरं तर सुरुवातीला शुभेच्छा देणार आहे, देतोय. आपण एकदा जोरदार जरा हात उंच करून सर्वांनी आज ज्यांच्यामुळं हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय त्यांच्यासाठी जरा जोरदार टाळ्या वाजवायच्या, हात वरती करून सर्वजण, सगळे मागची मुलं, अरे पोरांना लग्न होणार नाही तुमचं, टाळ्या वाजवा. चला तर मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. आज आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. थोड्या वेळाने आपले प्रमुख गेस्ट या ठिकाणी येतील. आपण केक कटिंग ह्या सगळ्या गोष्टी अगदी पद्धतशीर एकदम व्यवस्थित या ठिकाणी पार पाडणार आहोत. तर आपण कार्यक्रमाला सुरुवात करतो. तुम्ही पाहताय की खूप सारी सुंदर सुंदर बक्षिसं या ठिकाणी आहेत. ज्या वहिनी या ठिकाणी लकी ड्रॉ मध्ये कधी कधी काय होतं, अनेक बक्षिसं लकी ड्रॉ मध्ये असतात. तर आपण बघतोय लकी ड्रॉ मध्ये सुंदर अशी इलेक्ट्रिक बाईक आहे. या ठिकाणी सुंदर असा हा पहिलं बक्षीस अर्थातच पैठणी आणि सुंदरसा फ्रीज दुसरं बक्षीस या ठिकाणी कूलर आहे, तिसरं गॅस शेगडी आहे, चौथं मिक्सर आहे. आणि उपस्थित महिलांसाठी सुद्धा बरंच बरीचशी या ठिकाणी सुंदर सुंदर आकर्षक या भेटवस्तू या ठिकाणी आहेत. तर मी विनंती करेन, एक खेळाचा एक नियम सांगतोय, या बक्षिसांचा सुद्धा थोडासा एक नियम सांगतोय की आपण ज्यावेळी हे लकी ड्रॉचं बक्षीस काढणार आहोत, जो ड्रॉ काढणार आहोत, ज्या भाग्यवंत वहिनी असतील त्यांचं नाव त्या ठिकाणी आपण ज्यावेळेस निघतं काढलं जातं त्यावेळेस त्या उपस्थित असणं गरजेचं आहे. जर उपस्थित नसतील तर कदाचित तुम्हाला तिथं या ठिकाणी आम्ही दुसरी चिठ्ठी काढणार आहोत आणि ते बक्षीस दुसऱ्या प्रेझेंट असणाऱ्या व्यक्तीला त्या, त्या, त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. हे पण त्यातून एकच आपण निवडणार, त्या भाग्यवंत आहेत आणि ह्या ज्या खेळलेल्या आहेत त्या खेळामधून पुढे आल्या आहेत म्हणून त्यांना ती नऊ बक्षीस आपण देणार आहोत. असं करणार आहोत. तर त्यांची नावं मी घेणार आहे. आधी त्यांची नऊ नावं घेऊन टाकू. किती ते एकूण टोटल नऊ. चला, ती नऊ नावं माझ्याकडे आहेत. मेघा आखाडे, धनश्री गायकवाड, स्वाती गायकवाड आणि नीलम ठोंबरे. सर कट कर, ते नऊ आहे ना. चला केसिका ठोंबरे, चला पुढे या. केसिका ठोंबरे, चला केसिका ठोंबरे मंचावरती या पटकन. त्याच्यानंतर चला राखी कसबे पुढे, गौरी गडसी, गौरी गडसी मंचावरती या, सुप्रिया आखाडे, काजल गेदाम, साक्षी आखाडे, सोनाली गुलतकर, धनश्री राजवाडे, केसिका ठोंबरे आणि अक्षता पवार या सगळ्यांना हे बक्षीस मिळते. चला चला लवकर, ज्यांचं नाव घेतलंय राखी कसबे, चला राखी वहिनी, गौरी वहिनी, सुप्रिया आखाडे वहिनी, काजल गेदाम, साक्षी आखाडे, सोनाली गुलतगड, धनश्री राजवाडे, केसिका ठोंबरे आणि अक्षता पवार या सगळ्या वहिनींनी मंचावरती यायचं. यांना सन्मानित आता मला प्रत्येकाने एक एक बक्षीस द्या. नऊ मान्यवरती असं नऊ बक्षीस असतील आपली. चला स्टार्ट. चला ज्यांचं नाव आहे ना त्यांनी एक लाईन मध्ये सगळ्यांनी थांबा. नऊ जणी असतील आता, बरोबर ना? यांच्याकडच्या हा चला तंटामुक्ती अध्यक्ष अनुपमा आखाडे यांच्या हस्ते आपण एक बक्षीस देतोय. हा चला उपसरपंच दिलीप बापू आखाडे. चला एक एका वहिनीला द्यायचे, एक द्या, एक झाले की दुसरं नाव द्या. चला घ्या तुम्ही बक्षीस द्या आधी, म्हणून तर तुम्ही आधी दिलं असेल तर मग दुसरं या आले असेल. चला पुढे या. हा दिलीप बापू आखाडे. चला विजयजी चव्हाण, विजय दीननाथ चव्हाण. हा चला पुढच्या वहिनी. पंचायत समितीचे माजी सदस्य दौलतांना ठोंबरे सन्मान्य व्यक्तींना पुढे येण्याची विनंती करेल. आपल्या शुभ हस्ते आपण हे बक्षीस द्यावं. हा, चला पुढे बघा. हरिभक्त परायण हिम्मत तात्या गायकवाड, आपण आपल्या शुभ हस्ते हे बक्षीस द्यायचंय. पुढच्या वहिनी पुढे या. चला अक्षता पवार, आपण हे बक्षीस घ्यायचं आहे. पुढे बघायचं आहे. यानंतर सामाजिक कार्यकर्ते भाऊसाहेब कोडकर आपल्या शुभ हस्ते पुढचं बक्षीस देतोय. मी पुढच्या वहिनींना विनंती करेल पुढे या. चला पुढे समोर बघायचंय, स्मित हास्य करायचंय, गोड छान फोटो आपल्या या कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करायचा आहे. गोड आठवणी या ठिकाणी आपल्याला भविष्यात पाहताना खरंच नक्कीच आनंद होईल. चला युवा उद्योजक गणेश आखाडे आपण पुढे यायचं आहे. या यांच्याकडे बक्षीस द्या. पुढे पहा सोसायटीचे चेअरमन कैलासजी थोरात आपण पुढे यावं. पुढच्या होईल या. यानंतर सामाजिक कार्यकर्ते अमर अनपट यांच्या शुभ हस्ते आपण हे बक्षीस देतोय. मी विनंती करेल पुढे यायचं. दोन दोन जणांनी जरी बक्षीस दिलं तरी काय हरकत नाही. यानंतर पुढचं बक्षीस देण्यासाठी अजून कोण राहिलं तर मयुरजी या इथं. सागर सोनवणे आणि सागर आखाडे या पुढे या. हा ते हा चला या या पुढे असू द्या. तुम्हाला बक्षीस तुमच्या घरी स्पीड पोस्ट उद्या येऊन जाईल. चला ओके. आता आपण जवळजवळ शंभर सव्वाशे जी बक्षिसं होती सहभागी वहिनींना आपण शक्यतो दिलेत सगळ्यांना. तर आता वेळ आली आहे ही इलेक्ट्रिक ई बाईक आपण भाग्यवंत ज्या वहिनी आहेत दहा पैकी एक चिठ्ठी आपण काढणार आहोत. तुमच्या कन्येला या ठिकाणी बोलवायचं आहे, मम्मी पप्पांना बोलवायचं आहे, मिसेसला बोलवायचं. जरा पुढे या फक्त. हा चल ये राधा ये. बाळा एकच चिठ्ठी घ्यायची. तुझं नाव सांग मग बाप्पांना.
Radha Mayur Raghade Walki Wadi Down Pune.
बाई सगळं आधार कार्ड सगळं सांगून टाकलं एकदाच तिने. मला काय विचारायची काहीच म्हणजे हेच ठेवलं नाही कुठलंच प्रश्न. काय विचारू तुला? बरं तुला मम्मी आवडतं की पप्पा? कोण आवडतं?
मम्मी.
मम्मी का ग मम्मी का आवडते? ओके बरं चाल असू दे. तर आता एक ह्याच्या बघ यामध्ये ना भरपूर चिठ्ठ्या आहेत, तर त्यातले एकच काढायची मला. हा असं फिरव हात. मयूरदादाचे मम्मी पप्पांना विनंती, आई वडिलांना विनंती, आपण मंचावरती या. मिसेस असतील मंचावरती या. चिठ्ठीमधलं नाव उपस्थित असल ती व्यक्ती त्या व्यक्तीला उपस्थित असल्यावरच हे बक्षीस दिलं जाणार आहे. पहिली गोष्ट. गाडीवरती आणली का? ओके, क्या बात आहे. कोणाला वाटतं मला लागणार आहे? पुरुषांची नावं नाही ना ह्याच्यामध्ये, फक्त महिला. महिलांना कोणाला वाटतंय खरंच हात वरती करा की मलाच लागणार आहे? तुम्हाला तुम्हाला पाठवतो पुढच्या वर्षी. आणि त्यांचं नाव आहे, तुमच्या सगळ्यांची जेवणाची व्यवस्था आपापल्या घरी, घरी जायचं, जेवण करायचं. कार्यक्रम बघायला आला, धन्यवाद. आणि विजय वहिनीचं नाव आहे काय म्हणताय त्या? हा, त्या वहिनीचं नाव आहे मुक्ताबाई, कांताबाई, सविता. हा, टाटा बाय बाय. त्या वहिनीचं नाव आहे, ओ मागच्या वहिनी जरा हसं की तुमचंच नाव आहे. आता त्यांना वाटतं की नेमकं कोण आहे मागची म्हणजे नेमकी कोण? आणि त्या वहिनीचं नाव सांगतोय. अ ते तोंडाला बांधलेलं वहिनी, तुमचं एक खरं नाव त्यांचं नाव आहे, महिला पाहिजे बरं का, त्यांचं नाव आहे कुपन क्रमांक थ्री पाच का तीन होतो, तिथे पण गडबड बरं का. आता मी थ्री थ्री झिरो म्हणू का थ्री फाय झिरो मला माहित नाही. त्यांचं नाव आहे, त्या हातात बघा कुठे माहिती आहे का, काळा चोरटी. त्यांचं नाव आहे, त्यांच्या मिस्टरांचं सांगू का आधी, त्यांच्या मिस्टरांचं नाव राहुल आहे. त्यांच्या मिस्टरांचं नाव काय आहे? राहुल. जे त्यांच्या मिस्टरांचं नाव आहे त्यांनी हातवरती करा जरा. एक, दोन, अजून तुमचे राहुल राव आलेत का? चार आहेत, बर, पण आठ नऊ त्यांचं वेगळं नाव आहे दीप्ती राहुल बेदरे. गाडीची चावी कुठे आहे? नाही नाही, ओरिजिनल. हा, त्या चावी द्या इकडे वहिनी. हा राधा, तू आता पकड जा थोड्या वेळ. हा वहिनी इथे या जरा पुढे. एकदा चला जोरदार टाळ्या दीप्ती राहुल बेदरे वहिनीसाठी. वहिनी, कसं वाटतंय तुम्हाला? तुमच्याकडे घरी गाडी आहे, कुठली आहे,
मिस्टरांकडे
कोणती आहे?
हिरो.
Hero Honda. तुमच्यासाठी नाहीये. आता आज मी आली का नाही? काय वाटतंय, काय म्हणताल? आज मयूरदादांचा वाढदिवस, अभिष्ट चिंतन सोहळा, त्यानिमित्त या भागातील सगळ्या दोन गावातल्या या महिलांची सगळी नाव आली आणि त्याच्यामध्ये मी थोडस सस्पेन्स ठेवला. मी आधी सांगितलं की राहुल म्हटलं तर कुठे कुठेतरी बरं वाटतंय. बाई, आता माझ्याच नवऱ्याचं नाव राहुल आहे, पण चार चार राहुल निघाले. महिला थांबा जरा, तुम्हाला तुमच्या नवऱ्याची शपथ. बसा खाली. घरी गेलं तर बघा नवरा दररोज भांडण करेल उद्यापासून. हा, तर आम्हाला जरा बक्षिसं द्यायची राहिलेली, तर तुम्हाला काय वाटतं जरा सांगा आणि थोडीशी शुभेच्छा पण द्या.
वाटलंच नव्हतं असं की मिळेल नाही का.
दुसरं माईक दे रे. हा, काय वाटतंय तुम्हाला, काय वाटतंय तुम्हाला की बाबा आता मी खेळायला आले, खेळायला सहभाग घेतला होता? नाही घेतला, फक्त आनंद घेतला पाहण्याचा. आणि आता बसल्या जागेवरती थोडी थंडी वाजली पण घरी गाडी येते, कसे फिलिंग आहे?
भारी वाटते.
भारी वाटतंय. आता उद्या बसलं तर मी पण नवऱ्याला म्हणायचं बस माझ्या बुलेटवर, बुलेटवर ना, बस माझ्या गाडीवर जाऊया भरून भरून, बरोबर ना? गाडी हा झोपू देत ना, गाडी लागल्यावरती पळत पळत घरी इथे येतील. मग फोन लावा. बघा आता राहुल साहेब झोपले, परंतु फोन लावून विचारूया त्यांना, खुश खबर देऊयात की बाबा सांगायचंय. मी मी बोलतो त्यांना आधी.
मी या ठिकाणी सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. सर्वजण आपण या ठिकाणी उपस्थित राहिला कार्यक्रमाला या ठिकाणी आपल्या उपस्थितीनं चार चांद चार चांद चांद या ठिकाणी लागले. लागला फोन? हा, उचलला घ्या. हॅलो हॅलो दादा, काय करताय? झोपले काय? कुठं राहिला तुम्ही? कासुर्डीमध्ये. ओके. आता तुमच्या मिसेसला या ठिकाणी टू व्हीलर गाडी या ठिकाणी जे भाग्यवंत विजेता ठरले, टू व्हीलर गाडी त्यांना भेट मिळते इथं लकी ड्रॉच्या माध्यमातून. कसं वाटतं, तुम्ही आहेत का, येतं का इथे? हो, आता स्टेजवरती येताय का इथे कार्यक्रमाच्या ठिकाणी? हा ठीक आहे, चला या तुम्ही. तुमचं अभिनंदन, तुमच्या मिसेसचं अभिनंदन. या ठिकाणी E electric bike E bike या ठिकाणी तुम्हाला मिळते मयूर दादा आखाडे यांच्या माध्यमातून, यांच्या अभिषेक चिंतन सोहळ्याच्या निमित्तानं. धन्यवाद. बोलून घ्या. तर हा, यांना गाडी चावी द्या. आपण सर्वजण पुढे या. या दादा ठोंबरे सर, आपण पुढे. वहिनी इथे थांबा. हा गाडी हे जरा बाजूला घे रे दादांनो. धीरज, हे बाजूला घे जरा पुढे. हे हे पण बाजूला घे, हे पण बाजूला घे. हे फ्रीजच्या पुढे टाक. हा, हे फ्रीजच्या पुढे टाक. या इथे पुढे चला. या बाजूला, या बाजूला. फ्रीज पण थोडंसं बाजूला सरकव थोडंसं. मी मी बघतो. ओके, जरा थोडंसं मागे सर का. चला आता आपण काय करूयात, गाडीची एक राईड मारूयात जागेवरती इथे.
या इकडे या.
आमचं ग्राउंड तुटलं पण आम्हाला हा आम्हाला आला बघ. आता ते लावताना तोडलं बुलेट.